बांधवांनो, नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे फायरब्रँड नेते माननीय संजयजी राऊत यांचे हे नरकातील स्वर्ग हे पुस्तक अत्यंत वाचनीय आहे. राजकारण आणि राजकारणाच्या पलीकडच्या अनेक घडामोडी, राजकारणाच्या पलीकडचा माणूस, माणसाचे स्वभाव, राजकारणात येणारी माणसं, राजकारणातून जाणारी माणसं, अशा प्रकारचं आणि स्वतःला आलेले अनुभव ही इत्यंभूत माहिती या ठिकाणी सन्माननीय संजयजी राऊत साहेब यांनी दिलेली आहे. या पुस्तकाच्या संबंधाने या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा अत्यंत थाटामाटात झाला आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये या पुस्तकाची चर्चा झाली. वाचकांना माझी विनंती आहे की आपण हे पुस्तक आपलं वाचन समृद्ध करण्यासाठी वाचावं. धन्यवाद.